नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम जनरेट करून असाइन करून ते लॉक करण्याची सुविधा उपलब्ध आहे. 12 तारखेपर्यंत तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करून असाइन करून ते पण लॉक करायचे आहेत. परंतु या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपल्या मनामध्ये एक संभ्रम पण निर्माण होतो. यामध्ये विशेषतः 6वी ते 8वीसाठी विषयानुसार नेमकी पात्रता काय आहे, आम्हाला या या विषयाचे पसंतीक्रम जनरेट झालेले आहेत, इतिहासचे झालेत, भूगोलचे झालेत आणि आमची जी काही डिग्री आहे, आमची जी पदवी आहे ती या विषयामधून आहे, तर आम्हाला जनरेट झालेल्या पसंतीक्रमानुसार विषयांच्या तर आम्ही त्या पसंतीक्रमासाठी विषयांच्या आम्ही पात्र आहोत किंवा नाही, या संदर्भात बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम आहेत, शंका आहेत आणि ते वारंवार प्रश्न येत आहेत. तर त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पेशल 6वी ते 8वीसाठीची शैक्षणिक पात्रता विषयानुसार नेमकी कोणती आहे, तसेच डिग्री वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, एक जनरल डिग्री आणि स्पेशल डिग्री असते, मग त्यानुसार तुम्ही कोणत्या विषयाला पात्र ठराल. त्यानंतर तुमची वायसीमधून डिग्री असेल, पुणे युनिव्हर्सिटीमधून डिग्री असेल किंवा इतर युनिव्हर्सिटीमधून तुमची डिग्री असेल, तर तुम्हाला तुमच्या डिग्री सर्टिफिकेट अनुसार तुमचा सब्जेक्ट कसा ओळखता येईल, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या मनामध्ये कोणताही जो संभ्रम आहे तो राहणार नाही. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता पहा, ही जी शिक्षक भरती सुरू आहे, लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं समजून घ्या. ही शिक्षक भरती जी आहे तर त्याच्यामध्ये जी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ठरवण्यात आलेली आहे तर ती 7 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयानुसार ठरवण्यात आलेली आहे आणि त्याच अनुसार ही शिक्षक भरती आणि त्याच्यामधील शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ठरवून तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करून दिले जात आहेत. आता फक्त इथं एक जी गोष्ट आहे ती मॅटर करते, ती म्हणजे तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना चुकीचे विषय टाकले असतील तर तुम्हाला चुकीचे पसंतीक्रम जनरेट होत असतात, कारण त्याच्यामध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप नाही. तुम्ही जी माहिती भरलेली आहे आणि तुम्ही ज्या ज्या विषयाला पात्र असाल त्याप्रमाणे तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होतील. आता पहा, या ठिकाणी यासाठी वेगवेगळे शासन निर्णय शुद्धीपत्रक आलेले आहेत, त्या शुद्धीपत्रकाची माहिती तुम्हाला असायला पाहिजे. 7 फेब्रुवारी 19 हा जो शासन निर्णय आहे तो मुख्य आहे. त्यानंतर 25/2/19ला त्याच्यामध्ये काही शुद्धीपत्रक आहेत किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा होऊन शासन निर्णय निर्गमित झाला. त्यानंतर 15 मे 2019ला, सॉरी 16 मे 19ला एक शुद्धीपत्रक निर्गमित झालं. त्यानंतर 12 जून 2019 हे जे शुद्धीपत्रक आहे, या सर्व शुद्धीपत्रकानुसार तुमच्या विषयांची पात्रता ठरवण्यात आलेली आहे. आता या सर्व शैक्षणिक जे काही GR आहेत, शैक्षणिक पात्रता ठरवणारे GR आहेत, शुद्धीपत्रक आहेत, त्यांचा सर्व अभ्यास करून तुम्हाला मी ही माहिती देत आहे. त्यामुळे तुम्हीही जे काही GR आहे ते वाचावेत आणि तुमची पात्रता निश्चित करावी.
आता पहा या ठिकाणी जर तुम्हाला 6वी ते 8वी साठी पहा भाषा विषयाचे पहा पसंतीक्रम येत असतील, जनरेट झालेले असतील, तर मी आधीच तुम्हाला क्लिअर करतो की तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना तुमचा जो काही पदवीचा विषय आहे, पदवी तुमची ज्या विषयातून झालेली आहे ते विषय पण नोंदवायचे होते आणि मग तुम्ही ते विषय पण नोंदवलेले असतील, तुम्हाला पदवीचा परफेक्ट तुम्हाला विषय माहिती असेल तर तुमचे पसंतीक्रम बरोबर आलेले असतील. जर तुम्ही जनरल एखादा पेपर नोंदवलेला असेल, तुमचे स्पेशल विषयातून डिग्री आहे आणि जनरल विषय तुम्ही नोंदवला असेल तर जनरलचेही तुम्हाला पसंतीक्रम आलेले असतील, मात्र तुम्ही जनरल विषयाला पात्र नसता हे लक्षात ठेवा. जर स्पेशल, आता डिग्रीचे दोन प्रकार असतात, मी तुम्हाला मागाशी सांगितलं, एक स्पेशल आणि एक जनरल. आता जर तुमचा स्पेशल विषयातून तुमची डिग्री असेल तर तुम्हाला फक्त स्पेशल विषयाला पसंतीक्रम द्यायचे आहेत, तुम्ही त्याच विषयाला पात्र आहात. आणि जर तुम्ही जनरल तुमची डिग्री असेल म्हणजे त्याला सामान्य आपण पदवी म्हणतो, तर त्याच्यामध्ये तुमचे जे काही विषय असतील, 3-4 जे विषय असतील, तुम्ही त्या तीनही विषयाला पात्र असणार आहात. आता मी तुम्हाला इथंही दाखवेल की सामान्य पदवी आणि विशेष पदवी यामध्ये नेमका काय फरक असतो. त्याआधी आपण जी विषयानुसार पात्रता आहे GR अनुसार ती समजून घेऊया आणि नंतर तुम्हाला पसंतीक्रम कशा प्रकारे जनरेट झाले, तुम्ही कोणत्या विषयाला पात्र ठरता ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत विथ प्रूफ. आता बघा, भाषा विषय मुख्य विषय तुमचा पदवीला जो असेल याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, उर्दू असेल, हिंदी असेल, तर या भाषाविषयी तुम्हाला पसंतीक्रम जनरेट झाले असतील आणि तर तुम्हाला त्या पसंतीक्रमाला तुम्ही पात्र आहात का, तर या ठिकाणी तुम्ही अशा वेळेस पात्र होणार की ज्यावेळेस तुम्हाला किंवा तुमच्याकडे संबंधित विषयातील पदवी असेल, संबंधित विषयातील तुम्हाला पदवी पाहिजे किंवा तुमच्याकडे सामान्य पदवी असेल आणि ते जर विषय तुमच्या पदवीमध्ये समाविष्ट असतील तर तुम्ही त्या भाषा विषयाला पात्र आहात. संबंधित विषयासह त्या पदवीला तुम्हाला 50% हे ओपनसाठीची अट आहे, लक्षात ठेवा ओपनसाठी, आणि 45% अट तुमची असणार आहे कॅटेगरीसाठी. आता ही जी काय टक्केवारी आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. बदल झालेला आहे म्हणजे या ठिकाणी याचिका दाखल झाली होती आणि त्यानुसार याच्यामध्ये बदल केला आहे. शासनाचं 24/7/23चं जे पत्र आहे की 17 साली जी शिक्षक भरती झाली त्याच्यामध्ये कागदपत्र पडताळणीच्या विषयी सूचना देण्यात आल्या होत्या आणि याच सूचनेनुसार तुमची कागदपत्र पडताळणी होईल. आता यामध्ये टक्केवारीची अट ठरवण्यात आलेली आहे, ती म्हणजे 6वी ते 8वी साठी 45% ओपन कॅटेगरीसाठी आणि जे कॅटेगरीमधील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 40% अट आहे. लक्षात ठेवा, 45% ओपनसाठी आणि 40% अट असणार आहे कॅटेगरीसाठी. तर अशा पद्धतीची ही शैक्षणिक अर्हता आहे आणि तुमचे जो विषय भाषेचा मुख्य विषय असेल, पदवीचा विषय असेल, तुम्ही त्यासाठी पात्र आहात. हे झालं भाषेच्या विषयासंदर्भात. त्यानंतर गणित विषय, आता गणित विषयाचे पसंतीक्रम जनरेट होत आहेत, याच्यामध्ये आम्ही पात्र नाही वगैरे अशा बऱ्याच जणांच्या कल्पना आहेत, परंतु शासन निर्णय काय सांगतो ते बघा की जर तुम्हाला गणित विषयाचे पसंतीक्रम 6वी ते 8वी साठी जनरेट झालेले असतील तर या विषयाला कोण कोण पात्र आहे, तर जर तुमचा पदवीचा मुख्य विषय गणित असेल किंवा संख्याशास्त्र असेल म्हणजे BSc किंवा तुमचा इलेक्ट्रॉनिक्स असेल, कॉम्प्युटर सायन्स असेल किंवा माहिती तंत्रज्ञान असेल तर तुम्ही त्या विषयामध्ये तुम्हाला किंवा पदवीसह तुम्हाला 45% ओपन आणि 40% कॅटेगरीला मार्क असतील तर तुम्ही गणित विषयाचे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट झाले असतील तर तुम्ही त्याचे पसंतीक्रम द्यायचे आहेत, हे जर तुमचे विषय असतील तर. त्यानंतर विज्ञान विषयाला कोण कोण पात्र असणार आहे पहा, सायन्ससाठी कोण पात्र असेल 6वी ते 8वीसाठी, जर तुमची डिग्री भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र, पर्यावरणशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र किंवा जैवतंत्रज्ञान किंवा जीवरसायनशास्त्र किंवा कृषीशास्त्र, तर यापैकी कोणत्याही एका विषयातून तुमची पदवी असेल, BSc असेल, कोणत्याही एका विषयातून किंवा बऱ्याच युनिव्हर्सिटीमधून 3-3 विषय तुम्हाला पदवीला असतील, तर कोणताही तुमचा हा विषय असेल, यापैकी कोणताही एक विषय त्याच्यामध्ये असेल किंवा एकापेक्षा जास्त विषय समाविष्ट असतील तर तुम्ही विज्ञान या विषयाला पात्र आहात, काही अडचण नाही. त्यानंतर गणित विज्ञान सुद्धा पसंतीक्रम जनरेट झालेले आहेत, याचं कारण म्हणजे तुम्ही त्याला पात्र आहात. तर यासाठी कोण कोण पात्र असतं पहा, मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी कॉमन विषयासाठी. तर बघा, जर तुमचं BSc हे गणितामधून असेल, मॅथमॅटिक्समधून असेल, संख्याशास्त्रामधून असेल किंवा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान किंवा पर्यावरणशास्त्र, आता यापैकी तुमचे 2 विषय असतील, 3 विषय असतील किंवा एक विषय असेल मुख्य. कारण पहा मी तेच तेच सांगतो की युनिव्हर्सिटी वाईज जे विषयांची संख्या आहे ती पहा वाढत असते, कमी जास्त होत असते. पुणे युनिव्हर्सिटी जर तुम्ही बघितली, स्पेशल विषय एकच असतो, जनरल विषय मग 2-3 असतात. तर या अनुसार तुम्ही गणित आणि विज्ञान या विषयाला पात्र असता. मॅथमॅटिक्स सायन्सचे तुम्हाला पसंतीक्रम जनरेट झाले असतील, डोळे झाकून तुम्ही त्यासाठी पात्र आहात. टक्केवारीची अट बघा आणि द्या. आता 50% या ठिकाणी मी लिहिलेला आहे, परंतु या ठिकाणी ओपन 45 आणि जनरल सॉरी कॅटेगरी 40% आहे, हे समजून घ्या. आता त्यानंतर पहा इतिहास आणि भूगोल, समाजशास्त्र. आता या ठिकाणी खूप मोठं पहा कन्फ्युजन आहे, इथं थोडंसं समजून घ्या. इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्र, तर बघा 6वी ते 8वी साठी फक्त एकच गट असतो. आता काही संस्थांनी पहा वेगवेगळे विषय पण नोंदवलेले आहेत, म्हणजे पहा इतिहास नोंदवलेला आहे, पहा भूगोल नोंदवलेला आहे, समाजशास्त्र नोंदवलेला आहे कॉमन. आता मी हेच तुम्हाला सांगतो की 2019ची म्हणजे 17 सालाची जी tait परीक्षा झाली त्यासाठीची 2019 मध्ये जाहिराती आल्या आणि भरती प्रक्रिया पूर्ण झाली. आता यामध्ये स्पेशल विषय पण नोंदवला गेला नव्हता, मग आता ह्याच वेळेस पण नोंदवला, मग विषयांची पात्रता चेंज झाली का? तर बिलकुल चेंज झाली नाही. विषयांची पात्रता याच शासन निर्णयानुसार असणार आहे. जर चेंज झाली असती तर तसा GR आलेला असता. त्याच्यामुळे तुम्हाला जे सांगायचंय ते तुम्हाला पुढे समजून जाईल की कुठलीही शैक्षणिक पात्रता चेंज झालेली नाही, हे आधी समजून घ्या. फक्त काय केलं आहे पहा, बऱ्याच संस्थांनी त्यांना भूगोल विषयाचा शिक्षक पाहिजे, इतिहास विषयाचा पण शिक्षक पाहिजे, म्हणून अशी वेगवेगळ्या किंवा त्याच्यामध्ये जे काही गटवारी आहे विषयाची ती करून शिक्षकांची मागणी केलेली आहे. मग त्याच विषयाचा पण शिक्षक पाहिजे आहे का, तर हेही तुम्हाला मी सांगतो. तर बघा आता या विषयाला कोण कोण पात्र असेल, मग इतिहास असेल, भूगोल असेल, समाजशास्त्र असेल. इतिहास जरी तुम्हाला पसंतीक्रम असेल तरीही तुम्ही त्यासाठी पात्र असणार आहात. भूगोल जरी तुम्हाला विषय आलेला असेल तरी तुम्हाला पात्र असेल. ज्याची डिग्री पुढे दिलेले जे विषय आहेत यापैकी असेल तर बघा इतिहासामधून असेल म्हणजे तुमचा स्पेशल इतिहास असेल किंवा भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, लोकप्रशासन असेल, या विषयापैकी कोणत्याही एका विषयातून.
किंवा एकापेक्षा जास्त विषयातून तुमची पदवी असेल तर तुम्ही पुढे जे नोंदवलेले विषय आहेत, इतिहास असेल स्पेशल किंवा तुमचा भूगोल असेल किंवा समाजशास्त्र असेल, या तीनही विषयाला तुम्ही पात्र असणार आहात. तुम्ही पात्र आहात म्हणून तुम्हाला ते पसंतीक्रम जनरेट झालेले आहेत. पसंतीक्रम जनरेट होत असताना कोणत्याही मानवी हस्तक्षेपाला वाव नसतो आणि त्यामुळे तुम्ही जे विषयांची नोंदणी केलेली आहे त्या विषयानुसार 6वी ते 8वीला पसंतीक्रम जनरेट झालेत, पण 9वी ते 10वीची थोडीशी वेगळी शैक्षणिक पात्रता आहे, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. म्हणजे लक्षात ठेवा, 6वी ते 8वीला जर तुम्हाला इतिहास, भूगोल किंवा समाजशास्त्र या विषयी पसंतीक्रम जनरेट झाले असतील आणि यापैकी तुमची कोणत्याही एका विषयातून पण डिग्री झालेली असेल किंवा सामान्य पदवी असेल तर तुम्ही त्या विषयाला पात्र आहात. कॅटेगरीसाठी 40%, ओपनसाठी 45% मार्क असणं गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राचा तुमचा जो प्रश्न आहे तो मी या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. आता मी तुम्हाला काय सांगतो की इतिहास भूगोलसाठी तुम्ही पात्र आहात. एक तर तुम्हाला मी सांगितलं की 2019 मध्ये कुठलाही वेगळा विषय नव्हता आला, कुठलीही वेगळी मागणी नव्हती, मग आता वेगळी मागणी आली, मग त्यासाठी शैक्षणिक पात्रता बदलायला पाहिजे होती, ती बदलली नाही. या शासन निर्णयानुसार तुम्ही त्याचप्रमाणे काय आहात, 19 प्रमाणेच तुम्ही पात्र आहात. आता तुम्हाला पुढे जाऊन या ठिकाणी काही गोष्टी मी दाखवतो की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे तुमचे पसंतीक्रम जनरेट झालेले आहेत. आता यामध्ये बघा, एक सोलापूरची संस्था आहे, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेकंडरी दिसेल, म्हणजे 6वी ते 8वी ग्रॅज्युएट टीचर आहे, एडेड संस्था आहे आणि इथं जो विषय नोंदवलेला आहे किंवा तुम्हाला जो जनरेट झालेला आहे तो हिस्ट्री आहे. म्हणजे काय आहे, 6वी ते 8वीला स्पेशल हिस्ट्री विषय आलेला आहे. त्यानंतर खाली जर तुम्ही पाहिलं तर इथं हे पहा नाशिकची एक संस्था आहे आणि या ठिकाणी सुद्धा पहा हिस्ट्री हा विषय आहे आणि खाली पहा नाशिकची पुढची संस्था आहे, तर त्याच याच्यामधली तर इथं काय आहे पहा जॉग्राफी हा विषय पहा नोंदवलेला आहे. मग यासाठी जे जे उमेदवार ज्यांना ज्यांना पसंतीक्रम जनरेट झालेले आहेत ते सर्वजण या ठिकाणी पात्र असणार आहात, तुम्ही या ठिकाणी पसंतीक्रम देऊ शकता. तर लक्षात ठेवा, याचं कारण मी सांगतो की हे जे पसंतीक्रम जनरेट झालेले आहे तर त्या उमेदवाराची तुम्हाला मी जी सेल्फ सर्टिफाय कॉपी आहे ती पहा दाखवतो. आता पहा ही सेल्फ सर्टिफाय कॉपी आहे. आता या उमेदवाराने काय केलं आहे पहा, ग्रॅज्युएशनमध्ये BA केलेला आहे, तर यांनी आपले जे विषय आहेत ते कोणते नोंदवलेले आहेत तर बघा इकॉनॉमिक्स, पॉलिटिकल सायन्स आणि पहा सोशोलॉजी. म्हणजे बघा या उमेदवाराला जॉग्राफी आणि हिस्ट्री या विषयी पसंतीक्रम जनरेट झाले, परंतु त्यांनी आपल्या सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये कुठेही जॉग्राफी किंवा हिस्ट्रीचा नोंद किंवा त्या ठिकाणी उल्लेख केलेला नाही. तुम्ही सुद्धा पहा केला नसेल, म्हणजे तुमचा सोशोलॉजी असेल, मराठी विषय स्पेशल असतील, मराठी आणि सोशोलॉजी तुम्ही नोंद केली किंवा मराठी आणि सायकोलॉजी तुम्ही नोंद केली किंवा पॉलिटिकल सायन्स नोंद केली, परंतु तरीही तुम्हाला भूगोल, इतिहास, समाजशास्त्र याविषयी पसंतीक्रम का आले याचं कारण म्हणजे तुम्ही त्यासाठी पात्र आहात. म्हणजे एक तर लक्षात ठेवा की जे सिस्टीम आहे ते सिस्टीम तुम्हाला पसंतीक्रम कोणत्या अनुसार किंवा कोणत्या नियमाने जनरेट करणार आहे, तर तुम्ही ज्या ठिकाणी पात्र असणार आहात, तुम्ही जी माहिती नोंदवली त्यानुसार. आता मग मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही त्याचं उत्तर कमेंट्समध्ये द्यायचं आहे की या ठिकाणी कोणताही प्रकारे हिस्ट्री किंवा जॉग्राफीचा उल्लेख नाही, तरीही तुम्हाला म्हणजे तुम्ही त्याची नोंद केली नाही तरी तुम्हाला जॉग्राफी आणि हिस्ट्रीचे पसंतीक्रम का आले? तुम्ही डिलीट करून परत जनरेट करा तरीही तुम्हाला ते पसंतीक्रम येतील. याचं कारण म्हणजे तुम्ही 6वी ते 8वीला हा समाजशास्त्र गटातील हे विषय असल्यामुळे त्या ठिकाणी कोणताही वेगळ्या विषयाची गरज नसते, स्पेशल विषयाची गरज नसते आणि त्यामुळे तुम्हाला ते पसंतीक्रम आलेत, कारण तुम्ही त्या विषयाला पात्र आहात म्हणून. आता मी जे काही मार्क मेमो आहे यांचा तोही या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर पहा, या उमेदवारांनी इकॉनॉमिक्स, पॉलिटिकल सायन्स आणि सोशॉलॉजी या तीन विषयांची नोंद केली आहे आणि त्यांचंही पहा मार्कशीट आहे. तर या ठिकाणी हे संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी आहे आणि या युनिव्हर्सिटीमध्ये पहा ही थोडक्यात जनरल डिग्री असते. यामध्ये पहा त्यांचा इंग्रजी, मराठी, इकॉनॉमिक्स, पॉलिटिकल सायन्स आणि सोशॉलॉजी या तीन विषयांची पहा त्यांनी नोंद केली आहे. मग या ठिकाणी कुठलाही हिस्ट्री किंवा पहा जॉग्राफीचा तुम्हाला विषय दिसत नाही आणि त्यांनीही सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये याची नोंद केली नाही आणि तुम्ही सुद्धा पहा केलेली नाही तरी तुम्हाला ते पसंतीक्रम आलेत. याचं कारण म्हणजे तुम्ही 6वी ते 8वीला त्या विषयाला पहा पात्र आहात म्हणूनच आलेले आहेत. वेगळं काहीही नाही, चुकीचं काही नाही. तुम्ही त्या ठिकाणी डिलीट करून परतही जनरेट करून बघू शकता, त्याच्यामध्ये कुठलाही पहा फरक पडणार नाही. त्यामुळं 6वी ते 8वी या गटासाठी तुम्ही त्या विषयामधून म्हणजे जे तुम्हाला मी विषय सांगितले त्या विषयातून तुमची डिग्री पूर्ण असेल. म्हणजे बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र या विषयातून तुम्ही पदवी पूर्ण केली असेल तर इतिहास असो, भूगोल असो किंवा समाजशास्त्र असो या तीनही विषयाला तुम्ही पात्र आहात. तर हे या GR अनुसार सिद्ध होतंय आणि जे तुम्हाला मी सिद्ध करून दाखवलं, तुम्ही तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन बघा, जनरेट झालेले प्रेफरन्स बघा, तुम्ही पात्र आहात म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी ते जनरेट झालेले आहेत. आता या ठिकाणी मी तुम्हाला जी डिग्री सर्टिफिकेट वगैरे आहेत ते कशा प्रकारे वाचायचे, कशा प्रकारे समजून घ्यायचे हे सांगतो. व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु तुम्हाला समजणं फार गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा, हे YCMचं मार्कशीट आहे. YCM मध्ये पहा दोन विषयातून डिग्री असते, तुम्ही त्या दोन्ही विषयाला पात्र आहात. या ठिकाणी तीन विषयांचा म्हणजे मराठीचे 3 सब्जेक्ट आहेत आणि इकॉनॉमिक्सचे पहा 3 सब्जेक्ट आहेत. म्हणजे जर तुम्ही इकॉनॉमिक्स असाल, इकॉनॉमिक्स आणि मराठी, तर मग तुम्ही मराठीसाठी पात्र आहात आणि इकॉनॉमिक्ससाठी पात्र आहात. आणि 6वी ते 8वी जर तुम्ही विचार केला इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र, तर तुम्ही इतिहास, भूगोल आणि समाजशास्त्रासाठी पात्र आहात. पसंतीक्रम तुम्हाला जनरेट झाले, तुम्ही ते देऊ शकता. त्यानंतर आता तुम्हाला मी डिग्री दाखवतो, सर्टिफिकेट आहे ते दाखवतो की या ठिकाणी बघा तुम्हाला डिग्री कशी दिली जाते. या ठिकाणी YCM मध्ये कोणताही असा स्पेशल विषय नसतो, त्या ठिकाणी फक्त तुम्हाला कला किंवा आर्ट मधून तुम्ही डिग्री पहा पूर्ण केलेली आहे, मिळाली आहे, एवढी फक्त नोंद असते. त्यामुळे तुम्ही त्या दोन विषयातून पहा पात्र आहात. आता तुमची त्या ठिकाणी बघायचे आहेत विषय किती आहेत, काहींचे 3 असतील, काहींचे 4 असतील, पण YCM मधून शक्यतो पहा 2 विषयामधून तुम्हाला डिग्री असते, काहींची वेगळी असू शकते पण अपवाद असतात.
त्यानंतर या ठिकाणी कोल्हापूरची पहा युनिव्हर्सिटी आहे. आता कोल्हापूरवाले जे आहेत तर ते बऱ्यापैकी बघा एकाच विषयातून डिग्री देतात किंवा काही जनरल पेपर असेल, जनरल तुमचा विषय असेल किंवा पदवी असेल तुम्हाला 2-3 विषयातून असू शकते. Bachelor of science examination in the subject of statistics म्हणजे संख्याशास्त्र विषयातून पदवी दिलेली आहे, म्हणजे एकच विषय पहा स्पेशल आहे. जर दुसरा विषय तुमचा मार्कशीटमध्ये असेल, लक्षात ठेवा डिग्री तुम्हाला एकाच विषयातून मिळाली परंतु मार्कशीटमध्ये अजून वेगळे विषय असतील तर ते तुमचे विषय पात्र नसतात. लक्षात ठेवा, तुम्हाला डिग्री या एका विषयातून मिळालेली आहे. आता अजून तुम्हाला दुसरी युनिव्हर्सिटी दाखवतो, ती पुणे युनिव्हर्सिटी आहे. आता यामध्ये बघा, यामध्ये शेवटच्या वर्षाला म्हणजे तिसरं वर्ष आहे, तिसऱ्या वर्षामध्ये पहा हे 5 विषय आहेत. मग याच्यामध्ये तुम्हाला गौण विषय आणि मुख्य विषय अशी संकल्पना आहे. तर ही जी डिग्री आहे तर ही माझी डिग्री आहे, माझी जी डिग्री तुम्हाला दाखवतो पहा स्पेशल विषयातून आहे. पहा तुम्हाला जनरल मी सांगितलं आणि स्पेशल सांगितलं. आता ही स्पेशल विषयातून मी डिग्री घेतलेली आहे. पहा इंग्लिश कंपल्सरी आहे, मराठी जनरल आहे, पॉलिटिक्स जनरल आहे बघा, आणि त्यानंतर पहा हिस्ट्री एक जनरल आहे आणि का खाली हिस्ट्री स्पेशल, हिस्ट्री स्पेशल आहे. तर मग माझा बघा मला माहिती आहे माझी डिग्री जी आहे तर ती हिस्ट्री या स्पेशल विषयातून मी घेतलेली आहे, म्हणजे मी जे काही जनरल विषय आहे त्यासाठी पात्र नाही, हे माझं मला माहिती आहे. मी तिथं टाकून मला काही उपयोग होणार नाही कारण मी कागदपत्र पडताळणीमधून बाद होणार आहे. फक्त हिस्ट्री या विषयाला मी पात्र आहे. मग 6वी ते 8वी साठी तुम्ही भूगोलला पात्र झाला, हिस्ट्रीला पात्र झाला आणि सोशल स्टडीला पात्र झाला. 9वी ते 10वीला मग तुम्ही इतिहासासाठी पात्र झाला, भूगोलसाठी 9वी 10वीला पात्र होत नाही. तर अशा प्रकारे हे आहे. आता इथं तुम्हाला लक्षात ठेवा, जनरलचे सांगितले मी आणि स्पेशलचे सांगितले. आता त्यावरून मला डिग्री कोणत्या विषयात मिळालेली आहे ते तुम्हाला मी दाखवतो. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल की बघा एप्रिल 13 मध्ये मला इतिहास हा प्रधान विषय घेऊन, प्रधान विषय म्हणजे काय पहा मेन विषय किंवा त्याला स्पेशल विषय घेऊन काय केले आहे पहा. इथेही तुम्हाला दिसेल बघा कला स्नातक, मी तुम्हाला जे वायसीएमचं दाखवलं त्याच्यामध्ये कुठंही स्पेशल वगैरे असा उल्लेख नव्हता, परंतु बघा याच्यामध्ये तुम्हाला कला स्नातक आणि पुढे पहा कंसामध्ये विशेष आहे पहा. विशेष म्हणजे काय स्पेशल म्हणजे एकाच विषयातून तुम्ही डिग्री घेतलेली आहे, तुम्ही त्याच विषयाला पात्र असणार. बघा मराठी आणि राज्यशास्त्र हे काय तुमचे गौण विषय आहेत पहा, या गौण विषयाला कुठलाही अर्थ नसतो, या विषयाला तुम्ही पात्र नसता. म्हणजे तुम्ही काय केलं, सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना इतिहास हाही विषय टाकला, मराठी आणि राज्यशास्त्र हाही विषय टाकला, त्यामुळे तुम्हाला मराठी आणि राज्यशास्त्राचे पसंतीक्रम आले. मात्र ते आले आपण चुकीची माहिती भरली म्हणून मात्र तुम्ही या विषयाला पात्र नाहीत हे समजून घ्या आणि तुम्ही त्याप्रमाणे पसंतीक्रम तुम्ही लॉक करा. कारण मी ज्या विषयातून पदवी घेतलेली आहे ते मला माहिती आहे, मी त्याच विषयाला पात्र आहे आणि तुम्हाला तुम्ही कोणत्या विषयातून घेतली हे तुम्हाला माहिती आहे. आता बघा अजून वेगळी दाखवतो, पुणे युनिव्हर्सिटीमधली मी स्पेशल दाखवली, आता ही जनरल दाखवतो. जनरलचं बघा मार्कशीट हे कशा प्रकारचं आहे या ठिकाणी तिसऱ्या वर्षाचा आहे पहा, कंपल्सरी इंग्रजी आहे, कंपल्सरी इंग्रजी आणि त्यानंतर बघा Marathi general, economics general, history general, geography general आणि सायकोलॉजी जनरल. म्हणजे बघा जी माझी डिग्री तुम्हाला दाखवली त्याच्यामध्ये मराठी आणि पॉलिटिक्स तर हे जनरल होते आणि हिस्ट्री पा स्पेशल होता, म्हणजे माझा हिस्ट्री स्पेशल झाला. इथं कुठलाही स्पेशल नाही, इथं सगळे जनरल आहेत, म्हणजे ही तुमची जनरल डिग्री आहे. मग या ठिकाणी तुम्हाला मराठीचे पसंतीक्रम आलेले असतील तरीही तुम्ही पात्र आहात, इकॉनॉमिकचे आले असतील किंवा जॉग्राफीचे आले असतील तरीही पात्र आहात. म्हणजे या ठिकाणी मुळात जर तुम्ही बघितलं तर तुम्ही दोन विषयाला पात्र ठरता 6वी ते 8वीसाठी, एक पहिली म्हणजे मराठीसाठी आणि दुसरा तुमचा विषय असणार आहे पा सोशल स्टडीजसाठी. मग तिथं इतिहास असेल, भूगोल असेल, समाजशास्त्र असेल. आता या उमेदवाराला कोणत्या विषयाला पदवी मिळाली ते बस समजून घ्या. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल की मी तुम्हाला जी माझी पदवी दाखवली ती तुम्हाला स्पेशल विषयातून बघायला मिळाली. या ठिकाणी बघा कला स्नातक सर्वसाधारण, या ठिकाणी कोणत्याही विषयाची पण नोंद नाही. मग तुमच्या डिग्रीवरती कोणत्याही विषयाची नोंद नसेल आणि पुढे जर सर्वसाधारण असेल किंवा जनरल असेल तर तुम्ही मार्कशीटमध्ये जे तुमचे विषय आहेत पा कंपल्सरी सोडून त्या सर्व विषयांना पा तुम्ही पात्र आहात हे समजून घ्यायचं आहे. त्यानंतर पा पुढे तुम्हाला दाखवतो मी हे संत गाडगे बाबाचं परत एक दुसरं एक आहे. तर याच्यामध्ये बघा 5 विषय आहेत, इंग्रजी आहे, मराठी आहे, पा पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री आणि पा मराठी लिटरेचर. तर तुम्ही या विषयांना पा पात्र आहात. तुम्ही नोंदणी केलेली असेल तर त्या नोंदणी केलेल्या विषयाला तुम्ही पा पात्र आहात. आणि जे डिग्री सर्टिफिकेट पा तुम्हाला दिलं जातं तर ते बघून घ्या. या ठिकाणी तुम्हाला फक्त बॅचलर ऑफ आर्ट असंच दिलं जातं, म्हणजे ही पा जनरल डिग्री आहे. तुमच्याकडे जे विषय आहेत तुम्ही त्या सर्व विषयांना पा पात्र आहात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रूफ सहित काही गोष्टी पा दाखवलेल्या आहेत. 6वी ते 8वी जरी तुमचा भूगोल, इतिहास या विषयाचे तुम्हाला पसंतीक्रम आले असतील तरी तुम्ही शासन निर्णयानुसार पात्र आहात, मात्र तुमचा ते स्पेशल विषय असणं फार गरजेचं आहे. जनरल असेल तर तुमची ते सामान्य पदवी म्हणूनही तुम्ही पात्र आहात, मात्र तुम्ही तुमच्या जे शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार तुमची जी काही पात्रता आहे ती तपासायची आहे आणि नंतरच तुमचे पसंतीक्रम पण लॉक करायचे आहेत. पा सर्व गोष्टी मी तुम्हाला पा समजून सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ थोडासा पा मोठा झालेला असेल. 6वी ते 8वी साठी नेमकी कोणती पात्रता आहे तुम्हाला विथ प्रूफ आणि तुम्हाला नेमके ते भूगोल इतिहासाचे पसंतीक्रम का आलेत, 6वी ते 8वी साठी तुम्ही पात्र आहात म्हणूनच आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही डोळे झाकून ते लॉक करायचे आहेत. कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला या शासन निर्णयानुसार येणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.